नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मंत्रिमंडळाची आज पहिलीच बैठक होती आणि या पहिल्या बैठकीत लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय झालेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये आता जानेवारीमध्ये जमा होणार आहे. तर नेमकी तारीख काय असणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहेत तर त्यांची पुनर्तपासणी होणार आहे याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानुसार आपण यासाठी पात्र ठरणार आहे किंवा नाही तर त्याची बातमी या ठिकाणी आपल्याला कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बघूया बातमी काय आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक होती आणि या पहिल्याच बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठा निर्णय झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना या योजनेचे पैसे नेमके कोणत्या तारखेला द्यायचे आहे ते पण निश्चित झालेलं आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय एक धक्कादायक माहिती आहे की ज्या लाडक्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला होता तर त्यांचे फॉर्म आता पुन्हा तपासले जाणार आहे आणि त्यामध्ये जर त्या लाडक्या बहिणी दोषी आढळल्या तर त्यांचे फॉर्म हे रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही अतिशय दुःखाची बातमी आहे की अनेक लाडक्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने हा फॉर्म भरलेला आहे आणि विशेष म्हणजे ज्या काही अटी आहे तर त्या अटी व शर्ती डावलून या योजनेचा फायदा घेतलेला आहे. तर त्यामध्ये माननीय महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे काही मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे तर ते बघूया आपण. तर त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींचे फॉर्म हे रिजेक्ट केले जाणार आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना अपात्र ठरवले जाणार आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींसमोर ही एक अडचण निर्माण झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट लाडक्या बहिणींनो, की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे त्यानुसार आता लाडक्या बहिणींना रुपये 3000 दिले जाणार आहे. तर आता हे 3000 रुपये कधी मिळणार आहे? तर लाडक्या बहिणींनो, हे 3000 रुपये अर्थात डिसेंबर व जानेवारी या 2 महिन्याचे मिळून हे 3000 रुपये असणार आहे आणि हे 3000 रुपये आपल्याला 10 डिसेंबर पर्यंत मिळणार आहे. म्हणजे आपल्या खात्यावर 10 डिसेंबर पर्यंत हे पैसे जमा होणार आहे. अर्थात संक्रांतीच्या तोंडावर हे पैसे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपली संक्रांत ही गोड होणार आहे. आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि या संदर्भात त्याच्या अगोदरच जो काही काल GR आलेला आहे तर त्या GR नुसार मंत्रिमंडळा त्या GR नुसार विधी विधिमंडळाचं जे काही हिवाळी अधिवेशन होतं तर त्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही पुरवणी मागण्या होत्या पैसे खर्च करण्यासंदर्भात, तर त्या संदर्भातला काल GR सुद्धा गव्हर्नमेंटने काढलेला आहे आणि आता आपली अडचण संपलेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींनो आता आपल्या खात्यावर 10 डिसेंबर पासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण 14 तारखेला मकर संक्रांत आहे. त्यामुळे अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला आहे तर त्यानुसार आपल्याला मिळालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.